अळूच्या पानांची वडी तुम्ही नेहमी बनवता हो की नाही? अळूच्या पानांची कुरकुरीत अशी भजी तुम्ही कधी बनवली आहे का? जर नसेल बनवली ना तर एकदा नक्की या पद्धतीने ही अळूच्या पानांची कुरकुरीत खमंग अशी भजी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज बघा आपण इथे अळूच्या पानांची कुरकुरीत खमंग अशी भजी बनवतोय. त्यासाठी साधारण चार अळूची पानं मी स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतलेली आहेत. आता अळूच्या पानांची वडी बनवतो त्यासाठी जी पानं वापरतो तीच पानं मी इथं वापरलेली आहेत. आता एक मीडियम आकाराचा कांदा असा स्लाइस करून चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा मिक्सरला जाडसर बारीक करून घ्यायचा आणि ते वाटण मी यामध्ये घातलं आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. आता बघा हे भजी बनवत असताना आपण इथे पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही. अगदी पाण्याचा वापर न करता ही कुरकुरीत अळूच्या पानांची भजी तयार होते. त्यानंतर जे आपले बेसिक मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे, अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. त्यानंतर ओवा हातावर असा थोडासा चोळून घालायचा आहे, त्याने अजून भज्यांचा स्वाद छान येतो. आणि त्यानंतर मी इथे दोन चमचे ज्वारीचं पीठ घातलं आहे. आता ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घालू शकता किंवा तांदळाचं पीठ घालू शकता. अगदी ज्वारीचं पिठानेही हे भजी अगदी कुरकुरीत आणि छान झाले होते. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे बेसन घालून घेतलेलं आहे आणि अर्धा लिंबू अशा पद्धतीने पिळून अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान अशा पद्धतीने मळून घ्यायचे आहेत. मी इथे पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे आणि गरजही लागत नाही. लिंबाच्या रसामुळे आणि मिठामुळे कांद्याला छान पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट हे पीठ भिजलं गेलं आहे. आता तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही एखाद दोन चमचे पाणी याच्यामध्ये ॲड केलं तरी चालेल, पण गरज लागत नाही. तर आता बघा पीठ छान आपलं भिजवून झालेलं आहे. अगदी इन्स्टंट ही अळूच्या पानांची कुरकुरीत अशी भजी तयार होतात. आता इथे तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल छान कडकडीत गरम करून द्यायचं आणि त्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवर तुम्ही हे भजी छान खरपूस तळून घ्यायचे. आता आपण कांद्याचे भजी, बटाट्याचे भजी हे नेहमीच करत असतो, तर आगळी वेगळी ही अळूच्या पानांची कुरकुरीत भजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अळूच्या पानांची वडीही आपण नेहमी करत असतो, पण अळूच्या पानांची वडी बनवण्यासाठी थोडासा वेळ लागतो. ही इन्स्टंट अळूच्या पानांची कुरकुरीत भजी अगदी झटपट तयार होते. तर अशा पद्धतीने इथे मी सगळे भजी कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे भजी घालून घेतलेले आहेत. आता हे भजी आपल्याला खरपूस असे गोल्डन रंगावर छान तळून घ्यायचेत. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटात आपल्याला छान खरपूस असे हे भजी तळून होतात. अगदी सोपी रेसिपी आहे, पण हे भजी चवीला खूप भन्नाट झाले होते. खूप कुरकुरीत आणि खमंग असे हे भजी लागतात आणि नेहमीपेक्षा वेगळे आहेत, त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात असे वेगवेगळे भजी ट्राय करायला मस्त वाटतं, खायलाही मजा येते. थंड वातावरणात भजी खाण्याची मजा काही वेगळीच असते आणि तेही काहीतरी वेगळे नवीन पद्धतीने नवीन बनवलेले भजी असतील तर अजूनच मजा. तर बघा इथे आपली एक बॅच मस्त खरपूस अशी तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता दिसतानाच किती अप्रतिम दिसतात, अजिबात तेलकट होत नाहीत. अगदी इझिली हे भजी छान खरपूस असे तळून तयार झालेले आहे. तुम्हाला मी जवळ घेऊन दाखवते किती परफेक्ट आणि दिसतानाच कुरकुरीत दिसतायत, अगदी तसेच कुरकुरीत हे भजी झाले होते. तर त्यानंतर आपण सेम याच पद्धतीने दुसरी बॅचही मी तुम्हाला तळून दाखवते. खूप झटपट तयार होतात, अगदी सोपी रेसिपी आहे, करायलाही खूप जास्त वेळ लागत नाही आणि अगदी इझिली आपण हे अळूच्या पानांची कुरकुरीत भजी तयार करू शकतो. तर बघा इथे मी दुसरी बॅचही छान घालून घेतलेली आहे. कढईमध्ये जेवढे भजी बसतात तेवढे भजी घालून घेतलेले आहेत. आता मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे खरपूस दोन्ही बाजूंनी भन्नाट असे तळून घ्यायचे आहेत. सुगंध अप्रतिम येत होता, एवढे भन्नाट हे भजी झाले होते. अगदी माझ्या घरात माझ्या लहान मुलांनीही सॉससोबत एकदम मस्त हे भजी एन्जॉय केले. तर अशा पद्धतीने आपली दुसरी बॅचही छान एका बाजूनी छान तळून झाली आहे. थोडंसं हलवून घेऊन दुसऱ्या बाजूनीही छान खरपूस असे तळून घ्यायचे आणि त्यानंतर हे भजी अगदी इन्स्टंट खाण्यासाठी तयार होतात. तुम्ही बघू शकता छान रंग आलाय, गोल्डन रंग आलाय मस्त. आता हे भजी आपण काढून घेऊया. तुम्हाला मी दाखवते, अगदी छान झालेले आहेत, खरपूस असे आपण हे भजी तळून घेतलेले आहेत. तर तुम्हाला ही अळूच्या पानांची खमंग कुरकुरीत भजी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. बघा किती भन्नाट रेस ही आपली अळूच्या पानांची कुरकुरीत खमंग भजी तयार झालेली आहेत. तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर किंवा अगदी तसेच हे भजी खाल्ले तरीही एक नंबर लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही जरा आगळी वेगळी अळूच्या पानांची कुरकुरीत भजी कशी वाटली? चला तर मग या खमंग कुरकुरीत अळूच्या वडी रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर नवनवीन अशा रेसिपी बघण्यासाठी आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त छान छान रेसिपी ट्राय करून मस्त छान छान खात राहा. Thank you.